Ramtek विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण या ठिकाणी जमलेले सगळे मान्यवर नेते, आमचे नेते, आमचे राजकारणाचे गुरु आदरणीय राज राज्यमंत्री आदरणीय सुनील भाऊ केदार साहेब, खासदार श्यामकुमार बर्वेजी, शांताबाई कुमरे, अन्य हरीशजी उईके, अन्य मानव मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मी फक्त दोन मिनिटांमध्ये आपलं भाषण संपवेल. केदार साहेब, मी जेवढा तुमच्याशी जुळलो एकोणीसशे पंच्याण्णव पासनं, तेव्हापासनं मी आशिष जयस्वालला चांगल्या पद्धतीने ओळखतो. आजपर्यंत त्यांनी फॉर्म भरण्यापासून तर प्रचारापर्यंत कोणत्याही मोठ्या नेत्याला इकडे रामटेक विधानसभेमध्ये बोलवलं नव्हतं. मुख्यमंत्र्याला उमेदवारी डिक्लेअर करण्यापासून तर देवलापारला सभा घेण्यापर्यंत आणि भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षाला निवडणुकीचा फॉर्म भरण्यापर्यंत जेव्हा ही परिस्थिती इथं निर्माण झाली तर आपण सगळे समजू शकतो की त्या उमेदवाराची, आशिष जयस्वाल साहेबाची काय हालत असेल. मुख्य मुख्यमंत्री साहेबांची इथं सभा झाली, त्यामध्ये एका व्यक्तीने बोललं, मी ते व्हायरल ते भाषण ऐकलं होतं, आपल्या आदिवासी बंधूंना बहकवण्यासाठी तो जो बोलत होता की बा बिरसा मुंडाजीचा बी बाण होता आणि महाभारतामध्ये श्रीकृष्णाचा बी बाण होता. मला वाटते त्यांनी महाभारत बरोबर वाचलेला नाही आहे आणि त्याचा अनुभव नाही. अगर महाभारत चांगल्या पद्धतीने वाचला असता तर त्यांच्या विचारधारेच्या व्यक्तीने एकलव्याचा अंगठा घेतला, हे तुम्ही समजून घ्या बंधूंनो. आपल्याला बहकवण्यासाठी काही म्हणतात, मी जास्त बोलत नाही, मी फक्त एवढं बोलेल की जेव्हा ही राष्ट्रवादी पार्टीचं विभाजन झालं आणि अजित पवार वित्तमंत्री बनले, तर मी टीव्हीमध्ये आणि समाचारपत्रामध्ये वाचलं होतं सर की बा गडचिरोलीला दोन कारखाने मव्याच्या फुलापासून, पेंदामजी तुम्हाला माहिती असेल, आपली चर्चा झाली होती की बा मवा फुलापासून होणारे उत्पादन त्याचे दोन कारखाने ते गडचिरोलीला जा तिथं उद्घाटन होता आणि तिथल्या लोकांनी त्याचा विरोध केला होता. मी आशिष जयस्वाल जेव्हा गुवाहाटीला पळाले होते आणि त्याच्यानंतर तिकडून आले होते, त्यांना म्हटलं होतं की साहेब गुवाहाटीच्या समोर अगर तुम्ही नेपाळले बी चालले गेले असते तर आम्हाला फरक नाही पडत, तुम्ही हे दोन कारखाने इकडे आणले का नाही, एक करवायला देता एक हिवरा बाजारला देता, यांची कायापलट होऊ शकत होती. नेहमी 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 तहसील तहसील डिक्लेअर करीन. जेव्हा इलेक्शन आलं तहसील डिक्लेअर करतो, जेव्हा इलेक्शन आलं तहसील झाला पाहिजे. वीस वर्षापासून तहसील झाली नाही. आता ही तहसील देवलापार ही तहसील साहेबांच्या सुनील केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आपले खासदार श्यामकुमार बरवाच्या नेतृत्वात आणि जे उमेदवार आहेत आपले राजेंद्र मुळकजी हे सक्षमपणे हा मुद्दा तिथं मांडतील आणि देवलापार हे तहसील होईल. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपण राजेंद्र मुळक साहेब यांच्या तेराव्या नंबरच्या बटन समोर जे बॅटचं बटन आहे ते दाबून सर्वाधिक मताने आपण विजय कराल, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.